नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, आज एका वेगळ्या विषयावर आपल्या चॅनलच्या नावाप्रमाणेच दिपक जाधव हवामान अंदाज, शेती, अध्यात्म, आरोग्य आणि योगा ह्याप्रमाणे ह्या चारही कंटेंटचे व्हिडिओ आपण बनवत असतो. आज त्यापैकीच जे आरोग्य सदर आहे त्या आरोग्य सदरातून आज हा व्हिडिओ आपण घेऊन आलोय. सध्या चर्चा सोशल मीडियावर जोरदार चालू आहे आणि त्यामुळे जगाला देखील हादरवलं, तो म्हणजे चीनमध्ये आलेला व्हायरस. बघा मित्रांनो की 2019 मध्ये, डिसेंबर 2019 मध्ये चीनच्या वुहान मार्केटमधून जो काही कोरोना व्हायरस जगभर पसरला आणि त्या कोरोना व्हायरस नंतर त्याने जगभर विनाशकारी असा धुमाकूळ घातला. अगदी जर तसा विचार केला तर 70 लाखाहून अधिक लोक त्याच्यामध्ये मृत झाली आणि कित्येक लोक त्याच्यानंतर देखील साईड इफेक्ट आपण बघतोय कोरोनाचे. कोरोनाचे व्हॅक्सिन आल्यानंतर कुठेतरी त्याला आटोक्यात आणलं गेलं. मात्र पुन्हा एकदा चर्चा ही चीन या देशाची होते की चीनच्या वुहान मार्केटमधूनच कसा डिटेक्ट झाला. बघा, त्याची जर हिस्ट्री जर बघितली तर चीनच्या साधारणपणे वुहान जे मार्केट आहे ते साधारण मांसाहार विक्री तर ह्याकरता ते प्रसिद्ध आहे. तर त्या ठिकाणी ती खासियत अशी आहे. तर बघा मित्रांनो की त्या वुहानच्या मार्केटमध्ये जिवंत प्राणी, जिवंत पक्षी आणि जिवंत किडे या स्वरूपामध्ये ते जिवंत मार्केट त्या ठिकाणी अस्तित्वात येते. तर त्या ठिकाणी जिवंत वस्तू खाण्याची किंवा जिवंत प्राणी खाण्याची, जिवंत बेडूक असेल, वेगवेगळे प्राणी आणि ते अमानवी कृत्य चीन देशाकडून केलं जातं. आणि बघा त्या ठिकाणी वटवाघूळ देखील खाल्ले जातात. आता वटवाघळातून तो कोरोना व्हायरस डिटेक्ट झाला अशा चर्चा त्या काळात पसरल्या होत्या. तर बघा, साधारणपणे बुद्धीने जर विचार केला तर वटवाघळं हे अनादिकालापासून अगदी लेण्यांमध्ये, ज्या बुद्धकालीन ज्या लेण्या आहे या लेण्यामध्ये वटवाघळं होते, त्या अनेक साधक लोक त्या तपश्चर्या करायचे. पण त्या काळात मात्र कोणालाही कोरोना झाला नाही. पण चीनमध्ये 100% तो जर विचार केला तर तो लॅब डेव्हलपेड म्हणजे लॅबमध्ये तयार केलेला कोरोना व्हायरस होता आणि त्याने संपूर्ण जगाला वेठीस धरलं. तर चीनचाच विचार केला तर बघा मित्रांनो, चीनचे जे काही कारनामे ते अतिशय घातक असे कारनामे. चीन अशा पद्धतीने एक्सपेरिमेंट करतं की जगाला ते संकटात टाकतं. चीनचे जर विचार केला की जर वुहानच्या मार्केटमध्ये अमानवी असं कृत्य त्या ठिकाणी चालतं, त्या अमानवी त्या ठिकाणी जिवंत प्राणी खाल्ले जातात. आणि निसर्ग देखील बघा, निसर्गाचा नियम देखील आहे की जेव्हा आपण निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध जातो तर निसर्ग कुठंतरी त्याचा फटका देतो. त्या मात्र त्या सर्वांनी त्या जगाला एका पद्धतीनं वेठीस त्या ठिकाणी धरलंय. आज एका वेगळ्या विषयावर आपण बोलूया, पण चीनने जे काही घातक गोष्टी ज्या केल्या आहे तर साधारणपणे 5 वर्षापूर्वी चीनने एक हत्यार तयार केलं होतं, त्याचं नाव होतं कटर सॅक्शन ट्रजर. आता त्याचं खासियत अशी होती की ते साधारणपणे जमिनीमध्ये म्हणजे समुद्रामध्ये बेटं तयार करणे, छोटी छोटी बेटं तयार करायचे आणि ते त्याच्यावरती जो काही दक्षिण चायना समंदर आहे म्हणजे फिलिपाईन्स आणि त्या देशांच्या तिन्ही बाजूला जो मधला जो समुद्र आहे त्या समुद्रामध्ये छोटी छोटी बेटं तयार करण्याचं काम चीन करीत होता. आणि अशा पद्धतीने ते कटर सेक्शन ट्रेजर जे त्यांनी जे उपकरण जे वाहन ते तयार केलं होतं ते, तर त्याने 35 मीटर एक तासामध्ये 35 मीटर खोल आणि 6000 क्युबिक मीटर माती ते खोदकाम करायचं. आणि त्याने त्यावेळेस त्याने छोटी छोटी जी मेडमॅन आयलंड त्या ठिकाणी तयार केली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या त्यांना हे माहीत होतं की दक्षिण चायना सीमध्ये natural resources, petroleum gases आपण ज्याला म्हणतो किंवा वेगवेगळ्या खाणी असण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणपणे समुद्रामध्ये त्यांनी 7 छोटी छोटी बेटं त्या काळात तयार केली. तर आपण बघू शकतो की ज्या साधारणपणे एक छोटं बेटचा मी इमेज याच्यावर टाकली आहे, त्या ठिकाणी त्यांनी मिसाईल डिफेन्स सिस्टम आणि रनवे रडार सिस्टम या प्रकारे त्या ठिकाणी ते डेव्हलप केलेलं होतं. आणि जगाला एका पद्धतीने त्यांनी संकटात कसं टाकलं तर समुद्रामध्ये बेटं खोदून त्या ठिकाणी ते वेगवेगळ्या पद्धतीनं वेगळा चीनचा दुसरा जो आविष्कार होता तो जगाला संकटात टाकणारा असा आविष्कार त्या ठिकाणी होता. न्यूक्लिअर फिजन म्हणजे कृत्रिम सूर्य. अनेक तुम्ही बातम्या न्यूज चॅनलला पाहिले असतील, वृत्तपत्रात पाहिले असेल की चीन प्रतिसूर्य तयार करणारे आणि त्यांनी तो केला होता, त्याचे प्रयोग देखील केले होते. पण त्याचा धोका असा होणार होता की चीन हा एका ध्रुवीय प्रदेशात असल्यामुळे शीतकटिबंधात येतो आणि त्यावेळेस त्यांनी असा प्रयोग केला होता की एक कृत्रिम सूर्य हे युरेनियमच्या साहाय्याने न्यूक्लिअर फिजन आपण ज्याला म्हणतो तर त्याच्या साहाय्याने तो त्यांनी तयार केला होता. आणि त्या प्रदेशामध्ये प्रतिसूर्य निर्माण करून मोठ्या प्रमाणामध्ये ध्रुवीय जे पदार्थ ध्रुवीय प्रदेशामध्ये बर्फ वितळून जगाला ते संकटात टाकतील अशा गोष्टी या चीनकडून त्या अफवा पसरल्या होत्या आणि तो चीननं त्याच्यावरती प्रयोग देखील केले होते. म्हणजे हा प्रयोग देखील जगाला संकटात टाकण्या सारखाच त्या ठिकाणी होता. बघा, तिसरा त्यांनी एक घातक ही गोष्ट आहे की 2019-20 मध्ये जी लॅन्सेट संस्था आहे त्या लॅन्सेट संस्थेने अहवाल दिला होता की जगामध्ये साधारणपणे जे काही प्रदूषण आहे त्याच्यापैकी जे विषारी गॅसेस जे वातावरणामध्ये जे सोडले जातात, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टला कारणीभूत ठरणारे जे काही ग्रीन हाऊस इफेक्ट आहे, तर त्याच्यापैकी 28% जगात जवळपास 200 देश असताना एकटा चीन फक्त 28% इतके विषारी वायू या वातावरणामध्ये सोडतो. त्याचं कुठंतरी प्रमाण तापमानवाढीवर आणि जगाच्या सगळ्या गोष्टींवर झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, अशा पद्धतीनं जेव्हा हा जो ह्या तीन चार मी ज्या गोष्टी सांगितल्या तर त्याने चीन हा जगाला संकटातच टाकण्याचं काम नेहमी करतो. तर बघा, 2019 डिसेंबर, आपण डिसेंबर 2019 मध्ये जो कोरोना पसरला त्याने जगभरात किती विनाश केला आणि त्याच्यानंतर ते त्या काळात चर्चा देखील झाला की लॅब डेव्हलपड होतात, खरोखर तसंच असण्याची शक्यता ती त्या ठिकाणी होती. बघा, आता आज जो नवीन विषाणू आलाय त्याबद्दल आपण चर्चा करूया. बघा, डिसेंबर 2019 मध्ये कोरोना महामारीची सुरुवात चीनमध्ये झाली होती. तर 30 जानेवारी 2020 रोजी त्यावेळेस जागतिक आरोग्याची संघटना होती, या संघटनेनं कोरोनाला जागतिक महामारी म्हणून घोषित केलं होतं. बघा, जगामध्ये साधारण कोविडची 70 कोटीहून अधिक प्रकरणं त्या काळात नोंदवली गेली. याशिवाय 70 लाखाहून अधिक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी देखील पडले याची नोंद त्या ठिकाणी झालेली होती. जगभरामध्ये या कोरोनाची भीती कायम असताना आणि आता चीनमध्ये पुन्हा एकदा एका नव्या आजाराचं थैमान घातल्याचं दिसून येतं. चीनच्या वुहान शहरातून साधारणपणे हा कोरोना व्हायरसनं जसं संपूर्ण जगामध्ये थैमान घातलं होतं तसंच आता होत आहे. कारण सोशल मीडियावर बघा, सोशल मीडियावर ज्या चर्चा येत आहेत, चीन कधीही कुठलीही गोष्ट झाल्यानंतर त्याचा उहापोह त्या ठिकाणी करीत नाही, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक चर्चा समोर येत आहेत. त्याच्यापुढे असं एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं की 5 वर्षानंतर चीनमध्ये हा धोकादायक विषाणू जो आहे त्याने हाहाकार माजवताना दिसून येत आहे. ह्युमन मेटान्युमोव्हायरस असं या विषाणूचं नाव, त्यामुळे त्याला HMPV असं शॉर्टमध्ये म्हटलं जात आहे. बघा मित्रांनो, की कोरोना व्हायरस इतकाच हा संसर्गजन्य आणि जीवघेणा असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळे आतापर्यंत शेकडो लोकांचा मृत्यू झाल्याच्या रिपोर्ट्स आहे. बघा, आणि सोशल मीडियावर जे काही रिपोर्ट दिसून येतात त्यावरून हे दिसतं की चीनमध्ये अनेक व्हायरसचा हल्ला एकाच वेळेस झालेला म्हणजे आपल्याला दिसून येतो. बघा, त्या ठिकाणी चीनमध्ये दरवर्षी ज्या हिवाळा ऋतूमध्ये इन्फ्लुएन्झा, MPV, mycoplasma, pneumonia, COVID-19 असे विषाणू एकाच वेळी अटॅक करताय त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय आणि हे वेगाने पसरताय. परंतु मित्रांनो बघा, एकदा लोकांवरती या आजाराची दहशत निर्माण झाल्याचं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. सोशल मीडियावर अशा चर्चा देखील दिसतात की वुहानच्या त्या भागामध्ये जो मॅप तुम्ही बघा की त्या शहरामध्ये स्मशानभूमीमध्ये देखील गर्दी दिसून आली आणि दवाखाने देखील त्या ठिकाणी फुल झालेले दिसतात. चीनमधल्या आरोग्य यंत्रणेवर देखील मोठा ताण पडलेला त्या ठिकाणी दिसतो आणि त्या ठिकाणी असं सांगितलं जातंय की रुग्णाला देखील खचाखच त्या ठिकाणी भरलेली दिसून येते. इतकी बिकट परिस्थिती आहे की त्या स्मशानभूमीत मी बोललो की भयानक पद्धतीने त्या ठिकाणी दिसून येते. मात्र हा जो व्हायरस आहे मित्रांनो बघा, तर हा लहान मुलं आणि वृद्ध जे व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये हा वेगानं पसरत आहे असा काही बातम्या त्या ठिकाणी वुहानच्या त्या न्यूज चॅनलवरती काही दिसून आल्या. तर त्या व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव जर पाहिला तरी तर त्या तिथल्या अधिकाऱ्यांनी काही रिस्ट्रिक्शन त्या ठिकाणी लावून दिले. तर मास्क घालण्याचा सल्ला देखील त्यांना प्रत्येकाला त्यांनी कंपल्सरी त्या ठिकाणी केला आणि काळजी घेण्याचं आव्हान सुद्धा त्या सरकारकडून करण्यात येतं. परंतु बघा, तर हा विषाणू किती धोकादायक आहे याचा जगाला कदाचित पुन्हा लॉकडाऊन सारख्या परिस्थितीला समोर तर जावं लागेल का? कदाचित भारताला याचा कितपत धोका आहे या प्रश्नाची उत्तरं आज आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून चीनचा जो काही नरसंहार त्या ठिकाणी कोरोनाने पाहिला, चीनचा राक्षसी जो चेहरा जगाने पाहिला, तर आता साधारणपणे 2019च्या शेवटी आणि 2020च्या सुरुवातीला जेव्हा चीनमध्ये कोरोनाने हाहाकार माजवलेला होता बघा, तर हा कोरोना व्हायरस चीनपुरता त्या काळात मर्यादित नव्हता, तर तो साधारणपणे जगभर त्याने हाहाकार माजवला होता. त्याच्यामुळे साधारणपणे लाखो लोकांची त्या ठिकाणी मृत्यू झाला, हे 100% सत्य त्या ठिकाणी होतं. आणि भारतात देखील एक विनाश आणि तांडव त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. पण आता हळूहळू कोरोनातून जग सावरत असताना चीनमध्ये बघा या नव्या व्हायरसची एंट्री झालेली आहे आणि ज्याच्यामुळे सगळ्यांचीच चिंता, संपूर्ण जगाची चिंता एकदा वाढली आहे. कारण मागचा अनुभव फार वाईट असा अनुभव त्या काळात सर्वांनी पाहिला. आणि आरोग्य तज्ज्ञांच्या मते या विषाणूचं नाव ह्युमन मेटान्युमोव्हायरस असं आहे, HMPV virus असं देखील त्या व्हायरसला म्हणतात. हा RNA विषाणू म्हणजे जी श्वसन संस्था जी आहे, आपल्या श्वसन संस्थेची जे काही विकार आहे त्या ठिकाणी त्यात उद्भवतात. जसा कोरोनाच्या काळात त्याने श्वसन संस्थेवर देखील हल्ला केला, त्याच पद्धतीनं हा विषाणू देखील काम करतो. परंतु हा लहान मुलं आणि वृद्ध यांच्यावर हा जास्त प्रभाव त्याचा त्या काळात सध्या त्या ठिकाणी दिसून येतो. तसंच ज्यांची प्रतिकार क्षमती कमकुवत आहे, ज्यांना डायबिटीस आहे, अशा लोकांना त्याचा धोका, विषाणूचा धोका अधिक दिसून आला. परंतु काही अभ्यासकांनी सांगितलं की कोरोना इतकी धोकादायक त्याची परिस्थिती नाही आहे, त्याची लक्षणं देखील चिंतेचा विषय जरी असला पण तज्ज्ञांचं मत असं आहे की कदाचित या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णामध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणं दिसतात. म्हणजे सेम कोरोनाचीच सिम्पटम्स त्या ठिकाणी दिसतात बघा. पण त्याचा सर्वाधिक परिणाम जर बघितला तर 2 वर्षाखालचे जे मुलं आहे त्या सर्वांना सर्वाधिक त्रास त्या छोट्या मुलांना त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. कोरोनामध्ये छोट्या मुलांना इतका अटॅक नव्हता, पण याच्यामध्ये छोट्या मुलांवर जास्त तो अटॅक करतो. साधारणपणे याचा पहिल्यांदा डच शास्त्रज्ञ जे होते डचच्या, त्यांना पण 60 वर्षापूर्वी साधारण हा विषाणू आढळून आला होता. परंतु सध्या त्याच्यावर कुठलीही लस सध्या तरी उपलब्ध त्या ठिकाणी नाहीये. साधारणपणे या रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो खोकल्यामुळे आणि शिंकल्यामुळे हा व्हायरस पसरण्याचा धोका जास्त आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. या विषाणूचा प्रभाव अधिक तीव्र जर झाला तर ब्रोंकायटिस आणि न्युमोनिया देखील होऊ शकतो असं काही अभ्यासकांनी त्यांनी सांगितलं. आणि चायनाची जी काही China Centre for Disease Control and Prevention ही जी संस्था आहे, या संस्थेच्या अहवालानुसार त्यांनी जी लक्षणं सांगितली त्यात खोकला, ताप, नाक बंद होणं आणि घशात घरघर अशा ज्या गोष्टी आहे तर त्यांनी सांगितल्या. या HMPV व्यतिरिक्त इतर विषाणू देखील चीनमध्ये पसरवण्याची जल ह्या काळात, ह्या दिवसात डिसेंबर आणि जानेवारीच्या काळात पसरवताना दिसतात. RSV म्हणजे रेस्पिरेटरी सेन्सेशन व्हायरस आणि इन्फ्लुएन्झा आणि हे असे एकत्रितपणे हे विषाणू त्या ठिकाणी शास्त्रज्ञांना त्या ठिकाणी आढळून आले. संसर्गाचे प्रमाण सध्या जर सोशल मीडियाचा चित्र जर पाहिलं तर संसर्गाचं प्रमाण वाढताना दिसतं. आज 129 विद्यार्थ्यांना लागण झाल्याच्या बातम्या काही न्यूज चॅनलवर त्या ठिकाणी फिरतात. परंतु चीनमध्ये अत्यंत परिस्थिती सध्या बिकट दिसून येते. त्याच्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले. तर त्याच्यामध्ये असं दिसून आलं की चीनी मीडिया मात्र त्या त्या गोष्टी दाखवत नाहीये बघा. पण त्याच्यामुळं काय झालं की जगभरामध्ये घबराटीचं वातावरण निश्चितपणे निर्माण झालंय. HMPV जो व्हायरस आहे त्याचा शोध कदाचित काल परवा लागलेला नाहीये. तसं जर विचार केला, मी मागे म्हटलो की साधारणपणे 2001 मध्ये पहिल्यांदा याचा शोध लागला होता. एका मी काही वेळापूर्वी सांगितले की डच एका शास्त्रज्ञ होता, त्यांनी सांगितलं की श्वासाशी संदर्भात काही मुलांचे सॅम्पल त्या काळात घेतले होते आणि त्यांना तो आढळून आला होता. परंतु हा जो विषाणू आहे हा कमीत कमी 6 दशकांपासून अस्तित्वात आहे असा एक अभ्यास त्या ठिकाणी चीनच्या त्या संस्थेकडून सांगण्यात आला. मात्र तो आजार म्हणून तो जगभर ओळखला जातो आणि जगभर तो जो जलद गतीने त्या काळात पसरला देखील होता. याची लक्षणं जर बघितली ना मित्रांनो, तर प्रामुख्याने खोकला आणि शिंकणं याच्यामुळे तो पसरतो. परंतु संक्रमित लोकांच्या संपर्कामुळे किंवा दूषित वातावरणामुळे देखील त्याचा संसर्ग हा जलद होऊ शकतो. त्याचे परिणाम साधारण 3 ते 5 दिवसामध्ये लगेच दिसू लागतात. सर्व हंगामात हा व्हायरस दिसतो, मात्र त्याचा सर्वाधिक धोका हा हिवाळ्यामध्ये देखील दिसतो. आणि कोरोना व्हायरस जो होता तो देखील हा डिसेंबर महिन्यातच त्या ठिकाणी स्प्रेड त्या ठिकाणी आपल्याला झाला होता. चीनच्या ज्या मीडिया आहे त्यांनी गुरुवारी एक अधिकृत निवेदन जाहीर केलं आणि त्याच्यानुसार 16 ते 22 डिसेंबर दरम्यान या श्वसनाच्या समस्या वाढताना त्या काळात दिसल्या होत्या आणि त्याचे सिम्पटम्स आज आपल्याला जानेवारी साधारणपणे 5 ते 6 जानेवारीला त्याचे सिम्पटम्स चीनच्या मीडियातून दिसायला लागले. म्हणजे कोरोनासारखाच तो स्प्रेड त्या ठिकाणी होतोय. त्याच्यात विक्रमी वाढ सध्या कालच्या न्यूज चॅनलवर बघितली तर चीनचे जे आरोग्य अधिकारी कान बियायो यांनी सांगितलं होतं की चीनमध्ये हिवाळा आणि वसंत ऋतूमध्ये साधारण श्वसनाचे विविध संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता त्यांनी सांगितली होती. मात्र गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा एकूण रुग्णसंख्या कमी की जास्त याच्याबद्दल स्पष्टता त्यांनी केलेली नसल्यामुळे संपूर्ण जगभरात त्याच्याविषयी एक संशयता म्हणून पाहिलं जातं. या विषाणूचा जो प्रसार आहे त्याच्याबद्दल अजून स्पष्टीकरण जरी आलेलं नसलं तरी घाबरण्याचं कोणतीही कारण नाही असं देखील भारताच्या आरोग्य विभागाने देखील सांगितलंय. परंतु परिस्थिती जी चीनची जर बघितली तर नियंत्रणात सध्या नसली तरी पण त्यांनी आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी कोणती बंधनं त्या ठिकाणी घालण्यात आलेली नसल्याचं त्यांनी आतापर्यंत सांगितलंय. परंतु आता हा जो HMPV जो विषाणू आहे त्याचा संसर्ग, याची महत्त्वाची लक्षणं ते या संसर्गामध्ये सर्दी आणि कोरोना आजारासारखी लक्षणं आपल्याला दिसतात. खोकला येतो, ताप येतो, सर्दी होते. साधारणपणे ह्युमन मेटा प्रो न्युमरो व्हायरस असं जो RNA विषाणू आपण मागे सांगितलं, मागच्या काही मिनिटापूर्वी सांगितलं होतं की लहान मुलं आणि वृद्धांना सर्वात जास्त घातक असा जो आजार त्या अधिकाऱ्यांनी चीनमधल्या लोकांच्या कदाचित गर्दीच्या ठिकाणी जाण्याचं देखील त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी एका मीडियावर बघितलं मी, तर त्या ठिकाणी त्यांनी ते सांगितलं. आणि मास्क चीनमध्ये सक्तीचा देखील त्यांनी तो केलेला आहे आणि हात सॅनिटाईज करण्याचा सल्ला देखील त्या ठिकाणी मिळतोय त्यांना. म्हणजे कोरोना काळामध्ये जी काळजी घेत होते अगदी तीच काळजी घेण्याचं आव्हान चीनच्या त्या मीडियानं त्या ठिकाणी चीनच्या आरोग्य त्या संस्थेनं केलंय. आजच्या दिवशी जर बघितलं तर चीनने देखील जारी केलंय की याच्यावर कुठलीही लस आतापर्यंत उपलब्ध नाही. मग भारतामध्ये घाबरण्याचं खरं कारण आहे का? बघा, ज्यावेळेस 2019 मध्ये कोरोना संदर्भातल्या बातम्या यायला लागल्या आणि त्या साधारणपणे 2020च्या सुरुवातीला तो वेगाने पसरायला लागला होता. बघा, 2019 पेक्षा 20 मध्ये तो वेगाने पसरला आणि त्या बातम्या येत होत्या तरी सुद्धा त्याची एकूण तीव्रता काय ते लक्षात येत नव्हतं. म्हणजे लॉकडाऊन होईपर्यंत खूप उशीर झालेला होता त्या काळामध्ये आपल्याला. आणि ते प्रत्येक देशासाठी हा व्हायरस जो होता अर्थात तो चीनमधूनच प्रवास करून आलेला होता. बघा, तर तिथल्या त्या संक्रमित लोकांचे संपर्कात आले त्यांच्यामध्ये हा कोरोना व्हायरस जगाने वेगात पसरला होता आणि त्यावेळेस सुद्धा अशी भीती व्यक्त केली जात होती. पण चीनमध्ये पसरत असलेल्या विषाणूमुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचं स्पष्टीकरण भारतात मागे मी सांगितलं की भारताच्या आरोग्य सेवा महासंचालनालयाने देखील दिलेलं आहे. पण हा विषाणू इतर श्वसन संसर्गजन्य विषाणू सारखाच आहे हे त्यांनी स्पष्ट देखील केलंय. त्याच्यामध्ये सर्दी होते, लहान मुलामध्ये तापासारखी लक्षणं दिसतात, मात्र योग्य ती काळजी घेतल्यास सध्याच्या परिस्थितीमध्ये घाबरण्याचं काही कारण नसल्याचं देखील भारताच्या त्या आरोग्य खात्याने देखील त्या ठिकाणी सांगितलंय. आणि भारताचे जे डॉक्टर आहे अतुल गोयल, जे एक डायरेक्टर जनरल ऑफ हेल्थ या 24चे जे अधिकारी, त्यांनी सांगितलं की एक स्टेटमेंट त्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलंय की या परिस्थितीमध्ये घाबरण्याचं जरी कारण नाही, पण there is a no specific antiviral treatment for HMPV, so prevention is key to controlling its spread, असं सुद्धा त्या ठिकाणी त्या अहवालात त्या ठिकाणी म्हटलंय आणि स्पष्ट केलंय की म्हणजे सध्या याच्यासाठी कुठलीही लस उपलब्ध नाही. म्हणजे बघा, त्याच्यामुळे योग्य ती काळजी घेणं आपण सध्या खूप गरजेचं आहे, कारण आपला कोरोनाचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. आणि बघा, आजच्या दिवशी जो काही उपलब्ध असलेला सर्वात चांगला उपाय ते म्हणताय की आता त्यांनी जो मेटानिमो व्हायरस या संदर्भात खूप साऱ्या बातम्या जेव्हा समोर येतात तर आणि तिथल्या ज्या केसेस त्या संदर्भात सर्व डेटा चेक केला तर त्यांच्यात सध्या तरी घाबरण्याची गरज नाही हे भारतातर्फे जरी सांगितलं गेलं तरी पण आपण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. सर्दी, ताप, खोकला यांच्यासारखाच हा एक त्याचे सेम सिम्पटम्स आहे. थोडक्यात काय की भारतामध्ये आजच्या दिवशी तरी घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही, पण चीनमध्ये रुग्णालयापासून स्मशानापर्यंत सतर्कता बाळगली जाते. आणि बघा, कोरोनाप्रमाणे यावेळेस सुद्धा जागतिक आरोग्य संघटनेने याच्यावर कोणतंही वक्तव्य अजून केलेलं नाही. म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे त्यांनी आतापर्यंत त्याला कुठलाही दुजोरा त्या ठिकाणी दिलेला नाहीये. बघा, कोरोनाच्या काळामध्ये ॲक्शन घेण्यास जागतिक आरोग्य संघटनेला देखील असाच उशीर झालेला होता त्या काळात बघा. आणि त्यांच्यासोबत चीन सरकार जे आहे ते सुद्धा आताच्या व्हायरस संदर्भात ॲक्च्युअल जो डेटा आहे तो परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट करीत नाही. त्याच्यामुळे जगाची चिंता जी आहे ती वाढली आहे. बघा, आजच्या या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या तर त्याच्यामध्ये चीनचा काळा चेहरा समोर येतो आणि इतकं मोठा भीषण संहार त्या काळात चीनने केला. कदाचित चीनच्या वुहान मार्केटमधून आलेला जो कोरोना जो होता तर तो फार विनाशक असा होता आणि आज देखील चीनने त्या काळात देखील त्या गोष्टी लपवल्या. अगदी खरा डेटा कधीच चीनने दिला नाही त्या काळात. त्याच्यामुळे मी जे आधी ज्या गोष्टी सांगितल्या, कटर सेक्शन ट्रेजर असेल, वुहानचं जे प्राण्यांचं मार्केट असेल किंवा ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट असेल, चीनमध्ये बघा 28% रिलीज गॅसेस जे काही घातक गॅसेस येतो एकटा चीन करतो, म्हणजे किती जगाला संकटात टाकण्याचं काम जे काही ते चीनकडून केलं जातं. तरी पण आपण सावधगिरी बाळगायला हवी. आपल्या पाठीशी कोरोनाचा अनुभव आहे, त्याच्यामुळं जे काही इन्स्ट्रक्शन येतील त्याच्या आपण भारताच्या जे आरोग्य खात्यातर्फे ज्या काही इन्स्ट्रक्शन येतील, ज्या माहिती येतील त्या सगळ्यांनी फॉलो केल्या पाहिजे, कारण आपला अनुभव मागचा चांगला नाही. हा व्हिडिओ याच करता दिला की सध्या जे काही सोशल मीडियावर न्यूज चॅनलचं कसं असतं की हे लोक TRP करता कुठल्याही गोष्टी शेअर करतात किंवा सत्य परिस्थिती त्या ठिकाणी आणत नाही. मात्र ज्या काही संघटना, ज्या काही संस्था अधिकृत ऑफिशियली जे काही रिपोर्ट्स येतात त्या गोष्टी ते दाखवत नाही. त्याच्यामुळं हा व्हिडिओ आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो, तो सगळ्यांनी ऐकावा आणि जे काही पुढे इन्स्ट्रक्शन येतील त्याचं आपण पालन करूया. धन्यवाद.